सर्व म्हणजे सगळ्यांना नमस्कार. आणि योग एवढा चांगला आहे, आज 50 वर्ष झाली खासाहेबांनी कर्वेंकडेच, म्हणजे आम्ही त्यांना बोलवलं होतं त्यावेळेला 50 बरोबर 50 वर्ष, 11 म्हणजे 11 महिने बरं का, 11 डिसेंबरला बदलापूरला झालं 1900,
13 डिसेंबर, 13 डिसेंबर, 13 डिसेंबर 1976 75 75.
ते on the next day डोंबिवलीला झाला, आठवलंय का?
हा हा बरोबर.
आणि खरंच 50 वर्षांनी म्हणजे मला असं सगळंच आठवत आहे की माझ्या घरी खासाहेब आले, भिडे आले, गुरुजींच्या बरोबर आनंदाशील आहे, बाकीची सगळी मंडळी, खूप मंडळी बसलेली, जवळची मंडळी रोजचे NCPला जाणारे सगळी मंडळी, भिडे आहेत, असं सगळं मंडळी जमलेली आहे. आणि पहिल्यांदा असं ठरलं की बरं का, तुला भिडे माहीत आहे ना? हो, खासाहेबांना भिडे. तर आधी भिडे वाजवणार. कार्यक्रम असं ठरलं की आधी खासाहेबांचे ज्येष्ठ शिष्य, आणि त्याने एवढं लग्न होतं की खासाहेब जिथं जातील तिथं ते बदली करून गेले. म्हणजे खासाहेब दिल्लीला होते तर ते दिल्लीला होते, ते कलकत्त्याला गेले तरी कलकत्त्याला बदली करून गेली, लखनौला होते लखनौला, लखनौ मुंबईला आले.
स्टेट बँकेत होते, स्टेट बँकेत होते.
म्हणजे खासाहेबांच्या प्रमाणे, आणि ते मोठ्या पोस्टवर असल्यामुळे त्यांचा होता. आम्ही हे सगळं जरी असलं तरी ते हा आमचा हात खूप चांगला आणि सही सही रेकॉर्ड, म्हणजे म्हणजे
एकदम एकदम हो. मी ऐकलं रेकॉर्डिंग.
खासाहेबच
वय होत गेलं तर खासाहेबच.
म्हणजे असं ठरलं तर माझ्या घरात आले, चक्कर मारतात असं इकडे तिकडे, आधी विचारलं, दूध घेतलं थोडंसं, बरं सफरचंदाच्या फोडी करून दिल्या, तर फोडी काही काही ते दात बीत वय झालेलं, आणि सगळं सफरचंद किस बीस करून दिला, थोडासा खाल्ला. नंतर काय आला तो, अरे भिडे किधर है, भिडे किधर है, म्हणजे नारायण किधर है, नारायण किधर है. गुरुजीने बोलवलं, मला वाटतं बोलवत आहे. नाही, अरे मेरा रंग बजाएगा तो मैं क्या बजाऊ. म्हणजे भिडे एवढे चांगले वाजवतो, तो म्हणा मेरा रंग बजाएगा तो मैं क्या बजाऊ. म्हणजे सही खासं वाजवत होते. आणि सगळं ते त्यांना एवढ्या वर्ष सहवास आहे, आणि तो माणूस प्रेमाने खरंच म्हणजे तुम्ही आम्ही बघितलेलं. आणि खासाबांनी सुरुवात केली, आणि त्या दिवशी आमच्या गुरुजींनी वर्णन केलं त्या कार्यक्रमाचं.
आणि खरंच तशी गोष्ट झाली असं म्हणायला काय हरकत नाही की खासाहेबांनी तबला वाजवला, 1 तास 10 मिनिटं सव्वा तास जवळजवळ तबला वाजवला आणि असा हात लागला होता. मी NCPला जात होतो, कार्यक्रम गुरुजींची ओळख व्हायच्या आधीपासून मी त्यांच्या म्हणजे आणि त्यावेळेला काही ॲडव्हर्टाईज नसायची पेपरला, असं कोणाकडून कळलं तुमच्या, असं कोणाकडून कळलं की आपण तो कार्यक्रम अटेंड करायचा, एवढं आम्हाला माहीत झालं. आणि एवढा कार्यक्रम आणि मला गुरुजी म्हणाले की बघ आता शेवटचा चान्स आहे हा, याच्यानंतर म्हणाले काही वाजवतील असं म्हणजे कुठे कार्यक्रम करतील वाजवतील असं मला काही म्हणजे वाटत, तब्येतीच्या मानाने बाहेर कुठे जाणं येणं खरं कमी झालं होतं. आणि अप्रतिम झालं. तर गुरुजी म्हणतायत तारा निखळताना कसं होतो म्हणे, मोठा होतो असं म्हणतायत. मला म्हणतात म्हणाला तारा निखळताना कसा होतो, तो मोठा होतो, तसं म्हणाला आज झालं की एवढा अप्रतिम वाजवला की आम्ही सुद्धा म्हणजे असं त्या माहोलच एवढा अप्रतिम होता की खरंच छान झाला कार्यक्रम. आणि त्याचं म्हणजे हे करत म्हणजे आम्ही याची तारीफ करतो. मी याच्या बाबांना सांगायला, डॉक्टरांना म्हणालो तुम्ही तबला ऐकायला येता का, तर त्यांचं माझं तसं प्रेमाचं बोलणं होतं याच्या वडिलांशी, मी जात असे त्यांच्याकडे, येतो म्हणाले, हाही आला होता. मग यांनी विशेष गोष्ट घेतली की ते टेप रेकॉर्ड घेऊन आले आणि त्यांनी टेप केलं चान्स नाही तर चान्स नाही. मग त्यावेळेला बदलापूरमध्ये टेप रेकॉर्ड कोणाकडे मिळणार? याच्यामध्ये हा आमचा अच्युतने भयंकर मोठं चांगलं काम केलं आणि सगळं त्यामुळे त्याला सगळं तबला ऐकायला मिळाला ना. तो गेला असता नाही तर तो तिथं तो टेप रेकॉर्ड तिथं थांबलं आणि सगळं तर माहोल ऐकल्यानंतर, सगळा तबला ऐकल्यानंतर म्हणाला की मला उद्या दुसऱ्या दिवशी माझ्याकडे आला, म्हणाला मला तबला शिकवायचा.
6 वाजता बेल, 6 वाजता बेल वाजवली जाते.
बघा म्हणजे नाही हे तो समोरच आहे, तो म्हणाला मला तबला शिकायचा. आणि मला त्याच्यामध्ये एवढं फास्ट म्हणजे आता आपण 8 दिवसापूर्वी 15 दिवसापूर्वी मी काय आलो इथं काय चेंजेस करायचे ते त्याच्या डोक्यात आलं की तो करणार, नाही तर तुम्ही किती मागे लागला तो हो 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 म्हणणार, फक्त काय करणार नाही. काय बरोबर आहे ना? हो म्हणणार, हो काय करणार नाही.
ही आहे तिथे बसते.
आणि बरं का, नाही नाही काय बरं का, याच्याकरता गोष्ट काय माहिती का, तबल्याला का घेतला आणि आपल्याला तबल्याचा बस होऊन नुसतं चालणार नाही ना, तर तबल्याला बस होऊन गाणं पण संगीतात भर पडायचं ना, संगीत ऐकायचंय.
त्यांनाही सगळ्यांना पटतंय त्या गोष्टी. वहिनींना नाही, बाकीच्या इथल्या लोकांनाही.
कोर्टमध्ये जाऊन हा म्हणजे माझा म्हणजे मित्रच आहे, म्हणजे जरी लहान असला तरी मित्र आहे माझा, असं मी म्हणतो. तर मी याच्याबरोबर का ऑफिसमध्ये बराच वेळ जायचो, आनंदाकडे जायचो, याच्याकडे पण जायचो. ऑफिसमध्ये सुटला ना की पगार झाले की हा ब्युटो झाले की पुस्तकच घेणार मार्क्सची. आणि त्याच्यामध्ये एवढा ट्रिमेंडस चेंज झाला की त्यांनी त्या आईला फक्त काय असेल ते तेवढे याचे पैसे द्यायचे, आपण म्हणजे घरात काहीतरी पैसे द्यायचे. सगळं तो रेकॉर्ड्स खरेदी करतो, स्पीकर आणला, तबला रंगाचा ताबडतोब आणला. आता मला याचा स्वभाव माहिती आहे तर मी रोज या बहुतेक यांच्याकडे जातो आणि माझ्याकडे आला, पण हा चिकित्सक आहे, स्वभाव माहिती आणि असं की जी गोष्ट त्याच्याकडे पाहिली ती गोष्ट त्याच्याकडे आहे. अच्युत बद्दल तारीफ करायला तो ते एखाद्या गोष्टीच्या मागे लागला तो तो मागे लागला. आणि विशेष म्हणजे त्याला मराठी बोलता येत नाही,
अरे वाजत नाही आता.
त्याला मराठी बोलता येत नाही. म्हणजे तो 10 वाक्य बोलला तर त्याच्यापेक्षा 8 वाक्य इंग्लिश मधले असायचे आणि 2 वाक्य. म्हणलं अरे आमचं कुठे इंग्लिश एवढं चांगलं आहे, आम्हाला तू काय बोलतो ते कळत नाही. आणि नुसतं इंग्लिश चांगलं आणि खूप छान म्हणजे रायटिंग, त्याचं म्हणजे विचार मांडण्याची पद्धत ना खूपच चांगली आहे. म्हणजे मी आपण आता असं म्हणत नाही, मी काहीच बोलत नाही, पण खूपच चांगलं आहे. म्हणजे हे जे आता ह्या वातावरणात मी सांगतो. आणि झालं खासच काय काय करतात म्हणजे माहिती झाली ना. आता सगळं ते रेकॉर्ड आणलं, तबला रंग आणला, आता मला माहिती आहे हा जर माझ्या मागे लागला तर माझाच तबला बंद होईल. नाही नाही, म्हणजे मी वाजवण्यापेक्षा ह्याला जास्त मला सांगायला लागेल, तर हा अनेक प्रश्न करणार मला, तर मी काय त्याला उत्तर देऊ शकणार नाही एवढं. मग मी म्हणलो तुला माझ्या गुरुजींकडे घेऊन जातो. मग त्याला मी माझ्या गुरुजींकडे घेऊन गेलो. मग तो काय ऐकतो का, तिथं आमच्या गुरुजींनी सांगितलं खासा 5 लिटर दूध पित होते. हा घरात सकाळी उठला की दूध, ऑफिसला गेला की दूध, बदलापूर स्टेशनला गेलं की दूध, बदलापूर ब्रिटिश स्टेशनला उतरलं की दूध, ऑफिसमध्ये गेलं की दुधाची बाटली. पण 2-3 वेळा भर माझी तब्येत त्याची रोज हा यंग हा हा एकदम ओ गुरुजी चला दूध प्यायला, रात्री 2 वाजता.
सगळं लागलं म्हणजे.
नाही त्याला झोप येणार नाही. आणि खरं सांगतो, चांगलं काम आपल्या दृष्टीने खूप चांगलं काम होतं काही काही गोष्टी. म्हणजे हा जरी गमतीचा भाग झाला, हा गंमत आहे, पण त्याच्यामुळे मला काय झालं माहिती का, त्यांनी रेकॉर्ड आणल्यामुळे खासाहेबांची LP आणली, आता ती मिळत नाही. त्या LP करता त्यांनी सगळ्या बाकीच्या गोष्टी आणल्यानंतर त्याला विचारा, म्हणजे आम्ही रोज 2-2 3-3 वेळा LP आहे.
कंटाळून नाही. त्याचे बाबा पण त्याला म्हणजे डॉक्टर काहीच होणार आणि त्यांना माहित होतं हा ज्याच्या गोष्टीचा दादांना पण माहीत होणार, दादा म्हणतात, त्यामुळे त्यांना माहीत होतं की हा मागे लागेल तो सोडणार नाही. फक्त मला एवढंच माहिती आहे, हे सगळे जरी मी बोलत असलो त्याचा हात चांगला आहे आणि मला कळकळीनं असं वाटतं की त्यांनी वाजवलं. पण आज 50 वर्ष झाली ना,
ते ऐकतायत का बघा आपण.
तर मी खूप म्हणजे इतर विषयावर
हा, ते ऐकतायत का हो म्हणतात का बघा.
आता मनावर घेतील ते.
अगं
आता रिझर्वेशन पास झालं.
ऐक ना, म्हणजे आता मी किती वर्ष म्हणजे एवढं
केलं पाहिजे.
तुम्ही एकदा शब्द काढला तर आता 50 वेळा.
मागे लागले किती वर्ष.
हा बरं, याचा स्वभाव म्हणजे काय नाही, चूक असतं असं काही नाही. ज्याला जास्ती ग्रास्पिंग आहे, ज्याला जास्ती खूप ऐकलंय, त्याला थोडंसं बारीक बारीक गोष्टी सुद्धा कळायला लागतात. पण ते करण्यासाठी तुम्ही जर सुरुवातच नाही केली तर येणार कसं, रोप लावलंच नाही तर येणार कसं.
याला
आणि वाजवतो, प्रॅक्टिस करतो, सगळं पाठ आहे, सगळ्या तबला जवळजवळ पाठ आहे. आणि माझ्या गुरुला त्यांनी किती केलं असं त्रास दिला असेल ते मला माहिती नाही. नाही नाही. आणि दुसरी गोष्ट काय माहिती आहे, माझ्या गुरुजींबद्दल असं लोकांना हे आहे की माझे गुरुजी खूप हळूच वाजवतात, पण ज्या वेळेला 1972ला मी त्यांच्याकडे जायला लागलो, 1972ला योग असतो ना, काहीतरी योग आला, बोलू ना मी, चालेल ना,
बोला बोला बोला. अहो एवढे सगळे जण बोलले.
10 मिनिटं मी कमी वाजवेल, आता काही माझं वय एवढं आहे नाही. हा, आणि असा हा, आणि 72 मध्ये मी काय झालं माहिती का, मी म्हणजे आधी वडिलांकडे तबलाचं शिक्षण घेतलं, साथसंगत करत होतो. वडील आपण आता प्रत्येक जण आपले वडील चांगलं वाजवतात असं म्हणतात, लोकांना काय वाटतं, पण माझे वडील कमर्शियल आर्टिस्ट होते, म्हणजे तबला वाजवणे, पेंटिंग करणे, साईनबोर्ड पेंटिंग करणे, नाटकाचे पडदे बनवणे, मेकअप करणे, अनेक गोष्टी त्या करायचे, खूपच काम म्हणजे ते करायचं. आणि त्यांच्याकडे मटेरियल काय असतं की ज्या लोकांकडे मटेरियल कमी असतं ना, त्यांना जर खरं प्रॅक्टिस करायची इच्छा असेल ते खूप चांगला हात होतो, असं माझं मत आहे. बरं, आम्हाला काय तुम्ही त्रिताल शिकवला किंवा एखादा तुकडा शिकवला की मी आईला म्हणायचो, अगं बा सांग ना जरा नाना जरा मला पुढचं काही सांगायला, 2-2 3 महिने काही सांगायचं ना. तेव्हा ते घोटून घोटून मी त्यांचं ऐकतो किती एवढं. मग आई म्हणायची बसलं असतं बडवत आमच्या अशा माडी होती अशा, आता पूर्वीच्या वाड्या माड्या वगैरे यायच्या, ते काही रियाज करायचे. आणि खरंच हात म्हणजे नाट्यसंगीत पर्टिक्युलरली खूप चांगलं होतं. ठेके बिके वाजवायचे, पण ज्या उठवणी मी ऐकल्या, मी बऱ्याच तबला ऐकला पण त्या प्रकारच्या उठवणी मी काय ऐकल्या नाही.
त्यांच्याकडची एक खासियत म्हणजे वाजवायला एकुलकर पण ते खूप अप्रतिम नाट्य संगीत वाजवायचे. त्यांचे मित्र होते, ते दुपारी यायचे साधारण 3-3:30 वाजता, एक चहा व्हायचा, 2-2 तास ते राहायचं. आई म्हणायचे ते नाही आले म्हणाले बसलंच बरोबर. त्या काळात असा सगळं म्हणजे माझा तो हे आहे. आणि मी ज्या वेळेला म्हणजे केतकर मास्तरांकडे शिकवत होतो, केतकर मास्तरांकडे एक वर्ष शिकलो मी, पण त्याचा सहवास मला खूप कमी मिळाला. कारण काय माहिती आहे, केतकर मास्तर वांद्र्याला राहायला गेले, त्यांच्या मुलाला क्वार्टर मिळाली, तो सचिवालयामध्ये लागला होता. आणि मी बदलापूरला राहतोय. बदलापूरला शेवटची गाडी 9:30ला, नोकरीला गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये होतो, पण ती नोकरी सोडून दिली आणि प्रीमियरला लागलो. गव्हर्नमेंट सर्वंट होतो. म्हणजे लोक तबल्याची आवड म्हणजे एवढी की मला असं वाटायचं बेचैन असायचं, म्हणजे काहीतरी आपल्याला शिकलं पाहिजे. हा जर यांनी एक बोल शिकवला, तुम्ही शिकवला, तर आपल्याला काहीतरी मिळावं. वैष्णूंनी काही दिलंय, ते काही काही दिलंय, तर आपल्याला असं काहीतरी मिळावं. तर तिथून मी ऑफिसमधून म्हणजे बघा नोकरी सोडून दिली तर मला एक दोघ जण चांगल्या पोस्टवर असलेले माझे बॉस वगैरे म्हणाला, अरे पैठणकर गव्हर्नमेंट सर्व्हिस सोडतोय, मिळत नाही. पण मी ते सर्व सोडली आणि ही नुकतीच चालू झाली होती, तिथं मी लागलो. आणि आपण म्हणतो वडील पण मला तिकडनं पत्र आलं, अरे गव्हर्नमेंटची अर्धी भाकरी शुअर, कशाला नोकरी सोडली. ते सोडल्यानंतर पत्र टाकलं वडिलांनी. आणि पण काय असेल, ईश्वर कृपेने सगळं गेलं. मी ऑफिसमधून एकदा येत असताना माझा एक मित्र भेटला मला, डोंबिवलीतल्या ओळखीचे तबल्यात संगीताचे संबंध, काय रे वाजवतोस की नाही तबला? मी म्हणलं वाजवतो. बरं का, शिकतोस की नाही काही? ते म्हणलं अरे शिकत होतो पण ते वांद्र्याला राहायला गेलं. तर म्हणलं आता मी आता काही कोणाकडे घरी वाजवतो बसून, पण काहीतरी करतो. तो बोलतो नारायण जोशी आलेले आहेत, तुला शिकायचं का? हो. म्हणजे स्टेशनला आलोय, तिथून मी परत गेलो गुरुजींकडे. गुरुजी म्हणाले वाजून दाखव. गुरुजींनी वाजून दाखवलं, या म्हणाले उद्यापासून. आणि मला लिमिट नव्हतं. खरं सांगू का, म्हणजे मी सगळ्यांना सांगितलं, याला पण माहिती आहे, मी गुरुजींकडे खूप बसलो. सकाळ आणि संध्याकाळ, गाड्या नसायच्या खूप, याच्या आणि याच्याच मागे होतो. म्हणजे नोकरी करायची आणि तबलाकडे लक्ष करायचं. आपल्याला काही आलं पाहिजे काहीतरी चांगलं, हा कसं वाजवतोय, हा कसं वाजवतोय, आपल्याला हे चांगलं वाजवत आहे, आपण चांगलं वाजवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, आपण हेच फक्त डोक्यामध्ये. आणि बदलापूरला राहिल्यामुळे कोण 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 विचार कशा खेडेगावात कोण विचारतोय, बदलापूर कोणी विचारत नाही. का तर मी एकदा गीत रामायणाच्या साथीला म्हणून मला बोलवलं होतं. ते राहायला सांताक्रूजला कार्यक्रम बडोद्याला, त्यावेळेला ते डोंबिवलीचे तांडेकर बिंडेकर, वसंत आजगावकर तुला माहित असेल ना, ते आले होते बोलवायला. एकदा वसंत आजगावकर एकदा आले, सगळं ते असं. आणि त्यांच्यामुळे ते माझे बूट बीट पाय इथे तर लाल माती ना, बदलापूरून आले, ते बघितलं असं भाऊ वाजू शकतात का? <laughs> साथ संगत त्यांच्याबरोबर आणि तांडेकरला म्हणजे तू सुरुवात कर, मला ऐकू दे जरा. मग मी त्यांच्याबरोबर ते वाजवलं जरा, त्यांच्याबरोबर बडोद्याला गेलो होतो वाजवायला. ते गुजराती गीत रामायण म्हणायचे आणि रेडिओला गात असत तेव्हा. असं काहीतरी असा प्रवास झाला. अजून अनेक गोष्टी झालेल्या आहेत, पण हे मी शिष्याचा फोन कौस्तुभचे बाबा
मामा आला नाही तो.
तर जाऊन आई थांबतो मी बस माझ.
एक मिनिट, आमच्या बदलापूरच्या कार्यक्रमाची एक माहोल हा जो प्रकार आहे, माहोल होता ना तो, आणि त्याची त्यांनी गीतप्रती केली, तर त्याचा एक मिनिटाभराचा माहोलसाठी काय वाजलाय तो नाही, तर तो जो कार्यक्रम होता आणि ते 13 डिसेंबरला कार्यक्रम झाला बदलापूरला, बदलापूर नाही घरी, घरी नाही बदलापूरमध्ये गोळेवाडीत.
कुठे होता इथेच? बदला घरी. हा, बरं.
तर ते 13 डिसेंबरला कार्यक्रम झाला आणि 13 जानेवारी 1975ला गेले.
अच्छा.
तो जो त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी कल्याणला वाजवला आणि ते सांगतायत तसं 15 किंवा 16 तारखेला ते लखनौला इथून गेले फॉर the last time.
हो. अच्छा.
जाताना नारायणला म्हणाले, तुमको हमारे लिए कपडा खरीदना पडेगा.
हां.
म्हणजे ह्यांना नारायण जे बोलला की यावेळेस करून घ्या, पुढे पुन्हा तुम्हाला योगच येणार, तर तो कार्यक्रम असं त्यांना म्हणजे जिन्यावरती चढत होतो, ते तेवढं चढून गेले, त्यांच्याकडे तासभर झोपले.
जेवण नाही. अच्छा. बरं.
कार्यक्रम 10:30 11चा होता, तो कार्यक्रम 12 वाजता सुरू झाला. तर त्या कार्यक्रमाची एक झलक कळलं का, ती व्हिडिओ युट्यूबवरती आहे, युट्यूबवरती आहे, ती मी टाकली आहे.
हं. हां.
पण त्याची झलक आणि तो बदलापूरच्या कार्यक्रमाचा माहोल आणि त्यावेळेचे PA system आणि हे स्पीकरवरनं रेकॉर्डिंग केलं.
हो. हं. अच्छा.
समोर काय नारायणने मला उठारला, अरे म्हणे एका टेप रेकॉर्डर समोर ठेवलाय, हाट तिथून म्हणाले, मला काहीच माहित नाही, काही माहित नाही.
हां. हां.
मग मी काय केलं, त्याला म्हटलं मग कुठे रेकॉर्डिंग कसं करतो, म्हणजे स्पीकर समोर होता आणि हे स्पीकरवरचं रेकॉर्डिंग आहे. ऑन आहे का?
खालच्या बाजूला, खाली स्पीकर.
थोडा मोठा कर. हा बस.
खाली खाली.
तर हा तो माहोल होता.
आणि त्याच्यात तुम्ही ते म्हटले मी हा रेकॉर्ड करतो, रेकॉर्ड करतोय, ते त्याच्यात आले तेच का ते तुमचाच आवाज येतो.
हा काय गोष्टी आता मला मी अंगुठा बाबा.
हा.
नाही.
अजून एक गोष्ट विशेष चांगले ऐकते म्हणजे काय माहिती का, आता बदलापूरला त्यावेळेला माहोल काय असेल ऐकण्याचं,
हो, तेव्हा होती हो.
सगळ्या त्या म्हणजे जागा नाही. आम्ही इथे बापू जोशी म्हणून त्यांच्या माडीवर, याच्या घराच्या थोडंसं पुढे त्या माडीवर बसलो. तिथं फुल माडी, म्हणजे मी सांगितलं आता हे आपल्या भारतातले फेमस तबलावादक आहेत, त्यांचा तबला आहे, त्यामुळे ते बरीचशी लोक होती. आणि पायरीवर बसून लोकांनी म्हणजे असं जिन्यावर असं लाकडी जिना होता, त्यांना जिना पण चढवेना. आणि त्या अंबरनाथपर्यंत जेमतेम मला, अरे मुझे किधर लेके जा रहे हो.
आनंद
म्हणजे आता बदलापूर म्हणजे तिथं काही नाही, इथं वगैरे टांगा नाही, रिक्षा नाही, घरी इथं आणायचं सोडायचं.
हा, एवढा लांब.
पण काय होऊन गेला तर काय शिष्य कीर्तन कार्यक्रम.
ऐका याचं त्या कार्यक्रमाच्या माहोलचं वर्णन केतकरनी केलंय, डोंबिवलीच्या केतकर. तर म्हणाले, म्हणजे सगळे बसल्यात जुनी जडी आहेत तिथे, पण म्हणाले तर कार्यक्रमाचं वैशिष्ट्य होतं की सगळ्या नऊवारीतल्या बायका उघड हलवत होत्या म्हणाले.
हो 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 हो. नाही नाही, ऐकायला म्हणजे आता
केतकर, केतकर, हा, केतकर, केतकरचं वर्णन म्हणाले किती काय वाजवत असेल तो, म्हणजे त्या सुद्धा त्याच्यात रमल्या होत्या सगळ्याच्या. अनिमित्त तबला तर काही विषयच नाही आहे, पण ते लय ही गोष्ट कशी हलवते आणि ते खासाहेबांचा स्पेशल लय, लयमध्ये चलो वा.
अरे
हा
काय
काय
सगळंच आता थकलंय, कान
नाही, आता 50
नाही नाही,
गेले, हे गेले सगळं.
वर्षानंतर परत ऐकू द्या आम्हाला तबला.
शेवटचा कार्यक्रम बदलापुरात झाला.
हा लास्ट
एक तास वाजवलाय तुम्ही मला वाटतं.
हा
अर्धा तास, एक तास,
कल्याणला होता,
हा 1 तास 10 मिनिटं.
एक तास वाजवलाय. 10 मिनिटं. हा,
दुसऱ्या दिवशी कल्याणला होता, दुसऱ्या दिवशी कल्याणला होता ना.
नाही, डोंबिवलीला होता, पण त्यांनी 15-20 मिनिटात तबला सोडून दिला, जमला नाही.
ते मला
पण मग ते परत बदलापूरहून घरी
नाही, बदलापूरला नाही, 15 तारखेला ते लखनौलाच गेले.
नाही, पण बदलापूरला आले ते राहिले का गेले?
नाही नाही, गेले रात्री डोंबिवलीला गेले ना.
डोंबिवलीला. राईट राईट. नारायण काका आहे.
तबला
पण एकूण त्यांनी संगीतावर खूप काम केलं. रेकॉर्डिंग, अनेक रेकॉर्डिंग त्याच्यावर आहे. म्हणजे गजानन बुवा काय बाकीचे सगळेच, म्हणजे त्यांनी इतर जेवढी जुने लोक आहेत त्यांच्या रेकॉर्डिंग खूप काम केलं.
त्याच्यामुळे ते आज राहिलं तरी निदान, नाही तर
ट्रिमेंडस.
हा नाही, नाना गजानन बुवांचा.
ते ऐकायला मिळालं नसतं. हो हो,
आणि आम्ही ही एक रेकॉर्ड, जी रेकॉर्ड आहे ना, 76-75 मध्ये केलेला टेप रेकॉर्डिंग, हे मी आणि ते आम्ही ते 2 वर्ष एवढी एकच कॅसेट ऐकत होतो आठवड्यात कमीत कमी 4 वेळा.
तेच ऐकायला.
कळलं, ते असायचे ते रेग्युलर.
हा,
आणि मग जेव्हा रेकॉर्ड प्लेअर आला तेव्हा मग LP होती त्यांची, पण ती आणि त्यांनी खूप ऐकलंय.
LP. हा
आणि तुम्हाला दिसेल ते हातामध्ये ते जे दिसतंय ना, तो जो संस्कार आहे ना 2-4 वर्षाचा या एका रेकॉर्डिंगचा अनेक.
हा, काय
मग आनंद यांनी टेप रेकॉर्डर आणला, अमेरिकेला गेला होता, मग त्यांनी रेकॉर्डिंग गोळा केली.
वेगवेगळे.
चलो.